संडेचा सुट्टीचा दिवस उगवला की आमच्या घरात नुसती कामाची धांदल उडत जाते आणि दिवसभराचं खानपान तर विचारायलाच नको. पण मी त्यामधूनही माझ्या खाण्यापिण्याचा वेळ काढत असते. मला अधूनमधून असे फळ फ्रूट वेगवेगळं काही ना काही खाऊशी वाटत असतं. अशी आंबट गोड अशी रसभरी मोसंबी खाऊन झाल्यानंतर मी बाजरीच्या पिठाची खीर बनवली होती माझ्या मुलीने, ती खाण्यासाठी ओळाली. तसं तर मला खाण्याची इच्छा नव्हती, पण माझ्या मुलीचा आग्रह, मम्मी खाऊन तर बघ. म्हटलं चला, तिचं मन ठेवण्यासाठी मी खाऊन बघितली तर तिने छानच केली होती. का नाही करणार, माझ्याच हातावरती हात तर मारलेला आहे. एनिवे मी असा जोक मारला, कारण का की मला खाण्यापिण्याविषयी जास्त काही माहिती नाही, मला बनवताही येत नाही. पण मी असं अधूनमधून काही ना काही बनवण्याचा प्रयत्न करते, हे मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्येही सांगितलेलं आहे. मग म्हटलं चला आज सकाळच्या नाश्त्याला मस्त असे थोडेसे आप्पे करून बघावे. मध्येच आमच्या दुसऱ्या मॅडमनीही इकडे काहीतरी खाण्याचा बेत ठरवलेला होता आणि त्यासाठी भरपूर लसूण सोलत बसलेल्या होत्या. आता इतक्या लसणाचं त्या काय करणार आहेत हे मलाही माहीत नाही. चला तर मग आपण बघूया त्या नक्की काय बनवणार आहे. इकडे आमचे आप्पे कधी निघत होते तर कधी चिटकून बसत होते. आम्ही काढण्याचा प्रयत्न करत होतो आणि तसेच करून करून आम्ही कसे तरी आप्पे तयार केले. अखेर मला कंटाळा आला आणि मी राहिलेल्या पिठाचे असे डोसे बनवून टाकले. आणि मग माझ्या मुलीने मागवलेले हे ऑनलाईन चीज, बटर आणि ब्रेड हे आमच्यापर्यंत येऊन पोहोचलं. आता ह्याचं नक्की त्या काय करणार आहे ते मलाही माहीत नाही. तर चला बघू आपण. आणखी बरंचसं काहीतरी मागवलेलं आहे. एनिवे चला तर मग आपण बघूया. सोललेला इतका लसूण हिने बघा आता तव्यावर भाजून घेतलेला आहे. इतका लसूण पेस्ट करून ह्या ब्रेडमध्येही मॅश करून असं काय बनवते आहे मलाही कळत नाही. आता हे किती तिखट लागणार आहे बरं का. म्हटलं जाऊ दे, काहीही बनवू, आपण खायचं काम करायचं. कारण आजकालच्या मुलींना आपण बनवलेले पदार्थ कुठं आवडतात, त्यांना आजच्या नवीन जनरेशनचे वेगवेगळे फूड बनवण्यात जास्त इंटरेस्ट असतो. तर दोघींमध्ये काय डिस्कशन चाललं हे मलाही कळत नाही. एक म्हणते असं ब्रेडला एकमेकांवरती ठेवून हे लावून घ्यायचं सारण, दुसरी म्हणते असं ठेवून दे, पहिलं चीज टाक, आपण बघायचं काम करत. चला तर मग आपण खाऊन बघूया नक्की कसं लागत आहे. अच्छा, तर यांनी बनवलं आहे हे चीज गार्लिक ब्रेड. मी माझ्या मुलीला म्हटलं असू दे, काही असू दे, माझ्या ब्रेडवरती चांगलं असं सॉस टाक, कारण मला सॉस खूप आवडतं. नाश्ता पाणी तर झालं. मग आता यांनी दुपारच्यासाठी आणलं चिकन. चिकन आणलं तर त्याच्यामध्ये आणले त्यांनी लेग पीस. लेग पीस बघून मग काय म्हणायला लागले की या लेग पीसचं वेगळं मम्मी काहीतरी बनव. मग मी यूट्यूबवर नेहमी असे लॉलीपॉप बनवलेले बघायची, पण मला बनवता येत नव्हते. म्हटलं चला आज ट्राय करूया होतात की नाही. मग मी आज साधे सिंपलच असे बनवण्याचा प्रयत्न केला, पण खूप छान बनले ते. तुम्हीही सांगा की माझा हा पहिलाच प्रयत्न कसा आहे तो. हे काय मी तर स्वतःला शाबासकी दिली. चला म्हटलं आपणही बेस्ट असे कुक आहोत. मग काय एकीकडे मी अशी मस्त रस्सा भाजी बनवली आहे बघा कशी वाटते तुम्हाला, झणझणीत तरीदार मस्त चिकनची रस्सा भाजी बनवली. मग माझा स्वयंपाक पूर्ण असा झाला आणि मी जरा किचन इकडे तिकडे साफसफाई करून घेतलं. मग यांना म्हटलं मला कढई आणता येणार नाही, तुम्हीच हळूहळू कशी तरी घेऊन या. सगळेजण असे जेवायला बसलो. या तर मग जेवायला मस्त अशा चपाती, भाकरी, चिकनची भाजी आणि लॉलीपॉप बनवलेले माझे मस्त ट्राय केलेले. आमच्या यांच्या पाटणीच्या मणक्यात गॅप पडल्यामुळे त्यांना काही खाली मांडी घालून बसता येत नाही, म्हणून मी त्यांना सोप्यावरच बसायला सांगितले. मग काय त्यांनी त्यांच्या ताटामध्ये मस्त असा चपातीचा काला करण्यासाठी घेतला, पण त्यांना मध्येच फोन आला.
मग काय, त्यांचं अधुरं सोडलेलं काम मी पूर्ण केलं. त्यांना अशी मस्त चपाती कुस्करून चुरून त्याच्यामध्ये रस्सा भाजी टाकून दिली आणि मग त्यांच्यापुढे त्यांचं ताट नेऊन ठेवलं. खरंच सुट्टीच्या दिवशी घरातील सगळेजण एकत्र आणि असं मस्त जेवण वगैरे तयार करून सगळ्यांमध्ये जेवायचं म्हटलं की किती छान वाटतं ना. पण करणाऱ्याचा मात्र पिट्टा पडतो. असो, काही थोडासा त्रास होतो नक्की, पण मिळून मिसळून खाण्यापिण्यामध्ये वेगळीच मजा असते, नाही का? आमचा प्रत्येक दिवस सुट्टीचा असाच निघून जातो. आमच्या घरातील सगळे वेगवेगळे असं खाण्यापिण्याचे खूप शौकीन आहेत. मग काय, बाकीची दोन कामं मला बाजूला ठेवावी लागतात, पण घरातील सगळ्या जणांचे असे खाण्याचे चोचले पुरवावे लागतात. मी चिकनच्या भाजीमध्ये नेहमी एक दोन इलायची फोडून टाकत असते. इलायची फोडून टाकल्यामुळे चिकनच्या भाजीचा किंवा मटनची भाजी असो, सुगंध इतका छान दरवळतो ना. मग संध्याकाळी आम्ही मस्त अशी पाणीपुरी घरीच मागवली आणि पाणीपुरी बनवण्यात एक्सपर्ट म्हटलं तर माझी छोटी मुलगी. मग काय, तिने सर्व ही पाणीपुरी बनवली आणि ती पाणीपुरी बनवताना किती मग्न आहे त्यामध्ये पाहून आम्ही सगळेजण तिच्याकडे हसत होतो, पण तिचं आमच्याकडे लक्षच नव्हतं. मध्येच तिने विचारलं, काय झालं, का हसता? मी म्हटलं काही नाही. म्हटलं की आपण पुढच्या वेळेस तुला एक मस्त पाणीपुरीची गाडी टाकून देऊया, म्हणजे काय घरच्या घरीच मज्जाच मज्जा. असा हसत खेळत आमचा पूर्ण रविवारचा सुट्टीचा दिवस निघून गेला. मग संध्याकाळी मला जेवण बनवायचा खूप कंटाळा आला होता, कारण कामं भरपूर घरातले पडलेले मी उरकले होते. म्हटलं काहीतरी बाहेरूनच तुम्ही मागवा. मग काय, आम्ही मागवली मस्त अशी चिकन बिर्याणी, कारण घरात मी म्हणेल तशी पूर्व दिशा असते. का नको, आपलाही थोडाफार घरात मुलांवरती आणि मिस्टरांवरती दबदबा हवा आहे की नाही. सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर मी किचन उरकण्यासाठी घेतलं. सगळे भांडी वगैरे घासून घेतले, कारण मला रात्रीची अशी खरकटी भांडी बेसिंगमध्ये ठेवायला अजिबात आवडत नाही. मी सगळं किचन वगैरे सर्व साफसूफ असं चकाचक केलं. सकाळी उठलं की किचन असं साफसुथरं चकाचक बघून कसं फ्रेश वाटलं पाहिजे. मग असा आमचा सुट्टीचा संडेचा दिवस सर्व निघून गेला. तुमचा सुट्टीचा दिवस कसा जातो आणि मी केलेल्या रेसिपी कशा वाटल्या मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका.